अपात्र लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्र्यांचा निर्णय, अपात्र बहिणींचे पैसे येण्यास सुरुवात. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, आता अपात्र बहिणींना पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. अपात्र बहिणींना सगळे हप्ते मिळणार. मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाला सर्वात मोठा निर्णय. अपात्र बहिणींना देखील आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार. मग अपात्र बहिणी कोण होत्या, ज्यांना अजून मे, जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता का मिळाला नाही? ज्या बहिणी अपात्र होत्या त्या आता बहिणींना मे, जून आणि जुलै, ऑगस्टचा हप्ता एकत्र मिळणार आहे. अपात्र बहिणी किती होत्या तर सत्याहत्तर लाख बहिणी अपात्र ठरवल्या होत्या. त्या अपात्र बहिणींना आता पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. तर त्या लाडक्या बहिणींनी आता काय करायला पाहिजे की त्यांना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पैसे मिळतील, या संदर्भातला हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये अपात्र महिलांचे पैसे पुन्हा सुरू व्हावेत यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. अपात्र महिलांचे पैसे पुन्हा सुरू होतील. सरकारने एक नवीन जी आर काढला ज्यामध्ये अपात्र बहिणींना पैसे देण्याची योजना आखली आहे. पण त्यासाठी बहिणींना हे काम लगेच करावं लागेल आणि यासोबत सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता कधी मिळणार याची तारीख सुद्धा आता फिक्स करण्यात आली आहे. तर लाडक्या बहिणींनो, हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ज्या बहिणी पात्र आहे त्यांना पंधरावा हप्ता आणि ज्या बहिणी अपात्र आहे त्यांना मे, जून, जुलै आणि ऑगस्टचा हप्ता कसा मिळवायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ असणार आहे. कमेंट बॉक्समध्ये आम्हाला प्रश्न विचारले होते की मॅडम आता आम्हाला पैसे मिळणार नाही का? आम्हाला मे जूनचा हप्ता मिळाला नाही, जुलैचा मिळाला नाही, आम्हाला पात्र असून देखील पैसे मिळाले नाही. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला पैसे शंभर टक्के मिळणार आहेत, घाबरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करते, पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कमेंटमध्ये सांगा की कोणाकोणाला मे, जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळाला नाही. त्याबरोबर तुमच्या या परिस्थितीमध्ये सरकारने निवडणुकीबद्दल, पैशांबद्दल किंवा पात्र अपात्र बहिणींबद्दल जो निर्णय घेतलाय तो योग्य आहे की अयोग्य हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लगेच सांगा. तर पहा, पडताळणीचा सर्वे जी पडताळणी केली जाणार आहे ती अंगणवाडी सेविकांकडून कशा पद्धतीने केली जाणार आहे. खूप बहिणींनी प्रश्न विचारले होते की ही पडताळणी कोणाकडून केली जाईल, तर अंगणवाडी सेविकांकडून पडताळणी केली जाईल. तर त्यातला दुसरा प्रश्न जो लाडक्या बहिणींनी विचारला होता की अंगणवाडी सेविका आहेत तर त्यांच्याकडे आमची माहिती नाही, आमची माहिती त्यांच्याकडे नाही तर आम्ही काय करू, यांच्याकडे तर माहितीच उपलब्ध नाही तर आम्ही नेमकं काय करायचं, आम्ही कुठे जायचं, आम्हाला पैसे आले नाही तर आम्ही कुठे तक्रार करायची.
तर सरकारने सगळं व्यवस्थित सांगितलं आहे, त्याचीच माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता सांगणार आहे. लाडक्या बहिणींनो, घाबरायचं नाही. जर अंगणवाडी सेविका तुम्हाला सांगत असतील की आमच्याकडे माहिती उपलब्ध नाही, तर काही जिल्ह्यांमध्ये याची पडताळणी सुरू झाली आहे. अंगणवाडी सेविकांना इन्फॉर्मेशन म्हणजे तुमची सगळी माहिती मिळाली आहे. ही माहिती आता स्टेप बाय स्टेप प्रत्येक जिल्ह्यापर्यंत पोहोचणार आहे. आज नाही आली तर उद्या येईल. तुम्ही त्या अंगणवाडी सेविकेला विचारा की काय झालं आणि काय नाही. त्या माध्यमातून तुमची पडताळणी करून घ्या. आणि मग ही पडताळणी नेमकं किती दिवस चालणार आहे लक्षपूर्वक ऐका. अपात्र बहिणींना पैसे कसे मिळणार? तर पंधरा दिवस एक विशेष पडताळणी होणार आहे. अजून महिलांची माहिती अंगणवाडी सेविकांकडे आलेली नाही, ती आता हळूहळू येत आहे. पण आता त्यामुळे सगळ्या बहिणींमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. त्यामुळे इथे पंधरा दिवस न देता तिथे तीस दिवस देण्यात येणार आहे. म्हणजे पुढच्या महिन्यापर्यंत म्हणजेच ऑक्टोबर महिन्यापर्यंत पंधरा सप्टेंबरपासून ते पंधरा ऑक्टोबरपर्यंत एक महिन्याचा हा कालावधी आहे. तर या बहिणींमध्ये आता अपात्र बहिणींची पुन्हा एकदा तपासणी होईल आणि त्या पात्र आहेत की नाही हे चेक केले जाईल. आता त्यानंतर काही बहिणींचं असं म्हणणं आहे की आमच्या गावाकडे यादीच आली नाही, म्हणजे अंगणवाडी सेविका म्हणतात की आमच्याकडे यादीच आलेली नाही. तर अशा वेळेस तुम्ही कुठे जायचं? एक गोष्ट लक्षात घ्या, महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी पंचायत समितीला तुम्ही भेट द्यायची आहे. पंचायत समितीत जाऊन काय करायचं आहे तर तुमचं नाव अपात्र यादीमध्ये आहे की नाही ते चेक करा. समजा जर तुमचं नाव अपात्रमध्ये असेल तर घाबरून जाऊ नका. त्या अधिकाऱ्याला म्हणा की मला पात्र यादीमध्ये यायचं आहे, मी पात्र आहे. आम्हाला ज्या सरकारने अटी लावल्या होत्या त्या अटींमध्ये आम्ही बसतो आहे. मग महिला व बाल विकास अधिकारी तुमच्याकडून एक वेगळा फॉर्म भरून घेतील आणि फॉर्म भरून घेतल्यानंतर तुमची पडताळणी होईल आणि पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला पैसे मिळायला देखील सुरुवात होईल. मग अपात्र यादीमध्ये नाव नाही तर तुम्ही काय करायचं आहे? त्यांना सांगायचं की आम्हाला पात्र यादीमध्ये घ्या आणि आम्हाला इथून पुढचे पैसे द्या. लाडकी बहीण योजना मे, जून, जुलै आणि ऑगस्टची महत्त्वाची अपडेट आली आहे, जी सरसकट महिलांना पैसे देण्याची योजना सरकारने आखलेली आहे. ज्या अपात्र ठरलेल्या आहेत त्यांना पैसे द्यायचे की नाही हा प्रश्न त्या ठिकाणी उभा होतो. आता त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे, त्याला सरकारने उत्तर दिले आहे. आपण सरकारला मागणी केली होती अपात्र पात्र बहिणींना म्हणजे मे, जून, जुलै, ऑगस्ट महिन्यात ज्या महिला अपात्र ठरल्या होत्या त्या सत्याहत्तर लाखाच्या आसपास होत्या, त्यांना सुद्धा लाभ मिळायला पाहिजे. तर सरकार आता काही दिवसांमध्ये ही पडताळणी करून घेणार आहे आणि जवळपास लाडक्या बहिणींना मे ते ऑगस्ट असे सहा हजार रुपये पाठवणार आहे, अशी महत्त्वाची माहिती समोर आली आहे.
आता त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे? मे ते ऑगस्टचा हप्ता मिळवण्यासाठीचे अपडेट काय आहेत? ज्या बहिणी पात्र आहेत त्या प्रत्येकीलाच पैसे मिळणार आहे. आता सरकारने एक अट टाकली होती की दोन बहिणी असतील म्हणजे आई असेल त्या घरात तीन असू द्या, सासू असेल दोन सुना असू द्या, भांडण तर होईलच. म्हणजे तीन लाभार्थी होत्या त्यापैकी दोनच राहणार. यासाठी म्हटलं आहे की ज्या पात्र असतील त्यांना सरसकट द्या, कुणालाही वंचित ठेवू नका. सुप्रिया सुळे मॅडम यांनी देखील ट्विट केलं की शासनाच्या लाडकी बहीण योजनेचे निकष पावसाबाबत लोकांचे अंदाज बदलावे त्याप्रमाणे बदलत आहेत. त्यामुळे चांगल्या हसत्या खेळत्या घरामध्ये सासू सुना, जावा जावा, ननंद जाऊ यांच्यात भांडण लागले आहे. ही भांडण आजकाल विकोपाला जाऊ लागली, त्यामुळे अनेक घरांची शांतता बिघडली. शासनाने अक्षरशः घरात भांडण लावले आहेत असं त्या म्हणता येईल. आता शासनाने ही भांडण सोडवण्याचा पुढाकार घ्यावा आणि सरसकट सर्व महिलांना पैसे द्यावेत. आता सुप्रियाताईंनी याविषयी ट्विट केलेलं आहे. आता या सुप्रियाताई पात्र महिलांबद्दल बोलल्या, पण आता अपात्र बहिणींचं काय? अपात्र बहिणींचं काय? तर याचा महत्त्वाचा निर्णय जो आहे तो आता सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. तर त्यासाठी पडताळणी करण्यात येणार आहे. ज्या बहिणींना पैशाची गरज आहे, नितांत गरज आहे, त्यांची पडताळणी होणार आणि त्यांची गरज पाहून त्यांना एक वेगळी समिती स्थापन करणार. या समितीच्या माध्यमातून सगळ्यांची पडताळणी होणार आहे. कारण या पात्र बहिणींमध्ये सुद्धा अशा काही बहिणी आहेत की त्यांना या योजनेचा लाभ नको आहे, तरी सुद्धा त्या लाभ घेत आहे. त्यांच्याकडे चारचाकी गाडी आहे, त्यांच्याकडे कार आहे, त्यांचे उत्पन्न भरपूर जास्त आहे, तरी सुद्धा त्यांना लाभ मिळतोय. पण ज्या खऱ्या अपात्र बहिणी म्हणून ज्यांचं नाव पुढे आले आहे, ज्यांना खरंच गरज आहे, पण त्यांच्या छोट्याशा काही चुकांमुळे त्या ठिकाणी त्या अपात्रमध्ये गेलेल्या आहेत. मग आम्हाला आता याचं उत्तर पाहिजे, नाहीतर निवडणूक आली तर आम्ही विरोधी पक्षांना बघू आणि जे सत्तेमध्ये आहेत त्यांनाही बघू, असं महिलांकडून रोष देखील आता व्यक्त होत आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता आपण मुद्द्यावर येऊया. हा लढा फक्त पात्र किंवा अपात्रतेचा नाही, तर हा लढा न्यायाचा आहे. माझ्या अनेक बहिणींना हेच कळत नाही की त्यांना अपात्र का ठरवलं गेलं. सरकारकडून कोणती स्पष्ट सूचना नाही, कोणता मेसेज नाही, फक्त खात्यात पैसे आले नाही. मग समजायचं की आम्ही अपात्र झालो, कसं चालेल? आता याची प्रमुख कारणं तुम्हाला सांगणार आहे की का अपात्र ठरवले आणि त्यावर काय उपाय करायचा आहे हे देखील सविस्तरपणे सांगणार आहे. लक्ष देऊन ऐका, एक एक मुद्दा महत्त्वाचा आहे. पहिलं सगळ्यात मोठं कारण, तुमच्या कुटुंबात कोणताही सदस्य जरी इन्कम टॅक्स भरत असेल त्यामुळे तुम्हाला अपात्र ठरवलं जातं.
आता यात अनेक बहिणींचा गोंधळ उडतो. मॅडम, माझा नवरा टॅक्स भरतो, मी तर गृहिणी आहे, माझं उत्पन्न नाही, मला पैसे मिळाले नाही. तर बहिणींनो, नियम असा आहे की कुटुंबातील कोणीही म्हणजे पती पत्नी टॅक्स रिटर्न जर भरत असेल त्याला लाभ मिळणार नाही. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, फक्त रिटर्न भरणे म्हणजे टॅक्स नव्हे. तुमच्या पतीचे उत्पन्न जर टॅक्स स्लॅबच्या खाली असेल, त्यांनी फक्त शून्य रिटर्न भरला असेल तर त्याला त्या ठिकाणी लाभ मिळणार आहे. दुसरं मोठं कारण, कुटुंबाच्या नावे चारचाकी गाडी असणं. कार, जीप, टॅक्सी अशा योजनेतून बाहेर काढले जाते. पण एक मोठी सूट आहे, ते म्हणजे ट्रॅक्टर. तुमच्या कुटुंबात शेतीसाठी ट्रॅक्टर असेल तर तुम्हाला अपात्र ठरवता येणार नाही. त्यामुळे तुमच्या ट्रॅक्टरमुळे नाव गेलं असेल तर तुम्ही महिला बाल विकास विभागात किंवा अंगणवाडी सेविकेला तिचे आर सी बुक दाखवा आणि शंभर टक्के तुमचं नाव पात्र होईल. तिसरा आणि सगळ्यात गंभीर कारण, हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, खूप गंभीर मुद्दा आहे. डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. सरकार पैसे थेट तुमच्या खात्यात देतं. तुमची बँक आणि तुमचं आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. तसेच N P C I map असणं गरजेचं आहे. अनेक बहिणींना वाटतं की आमचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे, फक्त लिंक असून चालत नाही. तुम्हाला बँकेत जाऊन एक छोटा फॉर्म भरावा लागतो, त्याला N P C I mapping consent form म्हणतात. तो फॉर्म भरून दिल्यानंतर बँक तुमचं खातं डीबीटी सक्रिय करते. ते जर झालं नसेल तर त्यामुळे कदाचित तुम्ही पात्र असूनही तुमच्या खात्यात पैसे येत नाही आणि त्यामुळे तुम्हाला वाटतं तुम्ही अपात्र झालात. चौथं कारण, कुटुंबात कोणी शासकीय किंवा निमशासकीय नोकरीत असेल व तो राज्य सरकारच्या नोकरीत असू द्या, केंद्र सरकारच्या नोकरीत असू द्या, तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. पाचवं कारण, फॉर्म भरताना तुमच्या नावात, आडनावात, पत्त्यात चूक झालेली असेल, म्हणजे आधार कार्डवरचं नाव, बँक खात्यावरचं नाव आणि अर्जावरचं नाव जुळत नसेल तर तुमचे पैसे अडकू शकतात. त्यामुळे अंगणवाडी सेविकांकडे द्यायला Aadhaar card, bank passbook, ration card तयार ठेवा. सगळी माहिती बरोबर आहे का हे तपासा. तर बहिणींनो, ही काही प्रमुख कारणं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे तर सर्वात आधी यापैकी कोणत्याही कारणाने तुम्हाला अपात्र केलं गेलं असेल याचा अंदाज घ्या. त्यानुसार सांगितलेले कागदपत्र तयार ठेवा. जेव्हा अंगणवाडी सेविका घरी येईल तेव्हा शांतपणे सगळी माहिती द्या, कागदपत्र दाखवा. जर त्या म्हणाल्या त्यांच्याकडे अधिकार नाही तर अजिबात वेळ न घालवता थेट पंचायत समिती गाठा. तिथे महिला बालविकास अधिकारी यांच्याशी बोला, त्यांना आपली समस्या सांगा. घाबरू नका, भांडू नका, शांतपणे आपला हक्क सांगा. आणि आता सप्टेंबरच्या हप्त्याकडे येऊया. संभाव्य तारीख आता जाहीर झालेली आहे. अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज झाली आहे. लाडक्या बहिणींना पंधराव्या हप्त्यासंदर्भातील न्यूज आहे. म्हणजे मे, जून, जुलै आणि ऑगस्टला ज्यांची पात्रता पडताळणी योग्य पद्धतीने झाली त्या बहिणींना सहा हजार रुपये मिळण्याची दाट शक्यता आहे. तुम्ही बरोबर ऐकलं, म्हणजे मे ते ऑगस्ट महिन्याचे पंधराशे प्रमाणे एकूण सहा हजार रुपये खात्यात एकदाच जमा होऊ शकतात.
या बहिणींना नियमित पैसे मिळत होते. जून, जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळाले. त्यांना आता सप्टेंबरचा हप्ता मिळणार आहे. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या दिवशी जुलैचा हप्ता देण्यात आला. त्यानंतर ऑगस्टचा हप्ता बारा सप्टेंबरपासून देण्यात येत.